नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहे. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आणि रविवार आहे, 9 तारीख आहे. 2 तारखेपासून आमच्या गावात सप्ताह सुरू झालेला. तर आज त्याचं काळ्याचं जेवण आहे, म्हणजे आज तो सप्ताह समाप्ती, काय समाप्तीच आहे, समाप्तीच आहे, काळ्याचं जेवण आहे. त्यानिमित्त मी आपल्याला तुम्हाला या आमच्या का गावात जो कीर्तनाचा कार्यक्रम होतो 7 दिवस, ते तुम्हाला थोडं थोडक्यात दाखवतो. कोळी समाज विठ्ठल भक्त विश्वस्त मंडळ युवा कोळीवाडा अखंड हरिनाम सप्ताह 2 तारखेला बसलेला माघ महिन्यात. पहिल्या दिवशी कोण होता? प्रसाद महाराज आमटे, परमेश्वर महाराज वडकर, नेहाताई, ते सगळे कीर्तनकार आले होते. आजचा प्रमुख प्रमुख कीर्तनकारांना रे पुरुषोत्तम दादा महाराज पाटील. आता ना परशुराम दादा उपवास आलेले आहेत, तुम्हाला दाखवत आहे, त्यांचं कीर्तन सुरूच आहे.
आज आपल्याला पाहायला मिळतंय. स्वतःची भाकरी म्हणा, स्वतःची पोळी म्हणा भाजून घ्यायची असेल तर कुठंतरी सामाजिक ऐक्य काय असतं, सामाजिक ऐक्य नाही अशा पद्धतीने काही मंडळी
या चपला काढूया आपण. जा पुऱ्या चालू आहेत. नाही गोल गोल होत का?
प्रिय, माझ्या शब्दांकडे लक्ष द्या. भगवंताला प्रेम भाव प्रिय आहे का? भगवंताला प्रेम भाव प्रिय आहे. मी दोन मुद्द्यांमधून कीर्तनाला प्रारंभ केलाय. काला काय? काला म्हणजे सामाजिक ऐक्य. गेले का काय घरी? आणि गेले का काय घरी म्हटलं की हाय हाय म्हणा, म्हणजे मला बरं वाटेल आणि मला कळेल की तुम्ही ऐकताय. मी दोन मुद्द्यांमधून कीर्तन चालू केलं, माझं चिंतन चालू केलं. काला म्हणजे सामाजिक ऐक्य आहे आणि काला म्हणजे प्रेमाचं दर्शन आहे. प्रेमाचं दर्शन, प्रेम ह्या शब्दांवरून मी विस्तार करतोय. भगवंताला प्रेमभाव प्रिय आहे. इथं अनेक ज्येष्ठ मंडळी आहे, 35 वर्षापासून या ठिकाणी सेवा देणारी मंडळी माझ्या समोर बसलेली आहे, टाळ घेऊन उभी आहे. एक अतिशय सुंदर चिंतन मांडलं जातं. देवाला का प्रेमाची अभिलाषा आहे? कारण की देव प्रेम करतो. देवाने 3 प्रकारे प्रेम केलं भाऊ.
माझे आजोबा नेहमी सांगायचे हे वाक्य, सुख म्हणजे काय? देवाचं स्मरण म्हणजे सुख आहे आणि देवाचं विस्मरण म्हणजे दुःख आहे. देवाचं स्मरण म्हणजे सुख आहे आणि देवाचं विस्मरण म्हणजे दुःख आहे. माता भगिनींनो, तुम्ही बोला माझ्याशी, मी तुमच्या भावासारखा आहे, मी तुमच्या लेकरासारखा आहे. मला सांगा, तुम्ही देवाला नवस करता का? काय बसलात जसं काही एकदाही नवस केला नाही. तुम्ही देवाला नवस करता का? करता. देवाला जो नवस करता तो सुखामध्ये करता का दुःखामध्ये करता? बोला बोला, देवाच्या दारात खोटं बोलायचं नसतं. देवाला जो नवस करता तो सुखामध्ये करता का दुःखामध्ये करता? दुःखामध्ये करता. बरं, जो देवाला दुःखामध्ये नवस करता तो सुखासाठी करता का दुःखासाठी करता? सुखासाठी. म्हणजे तुमचा आणि देवाचा संबंध फक्त सुखासाठी, बाकी काही घेणं देणं नाही तुम्हाला त्याच्याशी. आम्हाला देव पाहिजे नाही, नाही आमच्यातलं काय देवाचं. जेव्हा कुंती मातेकडे भगवान श्रीकृष्ण एके दिवशी राहायला गेले, राहिला देव सगळं जग तुझी देव म्हणून पूजा करतंय आणि तुला काय करावं हे पण समजत नाही. जाताना जाऊ का म्हणायचं नसतं, जाताना येऊ का म्हणायचं असतं. बाबा आता चुकलं, येऊ का? चूक कबूल करायला पण मोठेपणा लागतो, नाहीतर आपलंच पेटणारे लोक फार आहेत समाजामध्ये. आपलंच देव आता चुकलं
हे माहिती नसतील तुम्हाला तर थोडक्यात सांगतो. आमचं जे मंदिर आहे ना ते बांधकाम सुरू आहे. तर त्यातलं जे मूर्तीचं दैवत्व आहे ते या मडक्यात आहे, हे सर्व मडक्यात आहे. जे ज्या ज्या मूर्त्या आहेत ना समोर, त्या प्रत्येक देवाचं दैवत त्या मडक्यात आहे. जेव्हा मंदिर पूर्ण बांधून होणार तेव्हा हे दैवत्व त्या नव्या मूर्त्यामध्ये घेणार, म्हणून ते आता इथे आहे सर्व.
देवाने आपल्या घरी यावं वाटतं का नाही वाटत? बोला. देवाने आपल्या घरी यावं असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं आणि आपण देवाच्या घरी जावं हे कोणाला कोणाला वाटतं?
लक्ष काय ज्ञानेश्वर
नाही मारुती म्हणून देवाच्या घरी यायला.
हे ना, आमचा बाबा बी सकाळच्या करताय.
देवाने आपल्या घरी यावं
यायचा 9 दररोज यायचा 9 ते 10 वाजता विना घ्यायला.
देवाने राहावं आपल्या घरामध्ये, देव राहावा अशी उत्सुकता. नातं जरी आत्या भाच्याचं असलं तरी देव आणि भक्ताचं नातं समोर घ्या. कुंती मातेला वाटत होतं कृष्णाने राहावं.
पुरुषोत्तम आता भले थोडीशीच गर्दी दिसते, जसं जसं टाईम जाईल 12 वाजतील तोपर्यंत नंतर बघा जाम गर्दी असेल.
आत्या येऊ का मी? तिथे अर्जुन होता. कुंती माता अर्जुन म्हटलं, मग तुझा नवरा तुझ्या शेजारी उभा आहे, पण तुझ्या गळ्यामध्ये सौभाग्याचा अलंकार असलेलं मंगळ. रुक्मिणी एके दिवशी देवाकडे गेली, देवाला बोलली, देवा मला तुमच्यासारखा मुलगा पाहिजे. देव बोलले, रुक्मिणी त्याच्यासाठी तुला मला तप करावं लागेल. देवाने आणि रुक्मिणीने 10 वर्ष तप केलं, मुलगा झाला. जो मुलगा देवासारखाच होता, ज्याचं नाव प्रद्युम्न. कृष्ण अवतारातील देवाची आयुष्य मर्यादा सांगितली 125 वर्षाची. त्याच्यामधले 10 वर्ष देवाने रुक्मिणी सोबत तप केलं. का केलं? कारण की रुक्मिणीवर देवाचं विशेष प्रेम होतं.
रुक्मिणी सोबत देवाने 10 वर्ष तप केलं हे सत्यभामेला माहिती होतं. एके दिवशी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाकडे गेली. माता भगिनींना सत्यभामा आणि रुक्मिणी या सख्या बहिणीना, चाललो मी आळंदीला, हा बरोबर आहे, सवती सवती. एकाच बाप्याला दोन बायका असतील तर त्यांचे नातं सवतीच असतं असं म्हणतात. मला माहिती नाही त्याच्यातलं, मला येतच आजपर्यंत तरी बरं का. तर तिला सत्यभामेला समजलं की रुक्मिणीसाठी यांनी तप केलंय, आपल्यासाठी पण काहीतरी करायला सांगायचं. रुक्मिणी सत्यभामा देवाकडे गेली, म्हटली देवा रुक्मिणीवर तुमचं खूप प्रेम आहे, माझ्यावर प्रेमच नाहीये, काय झालं, का रुसलीयस? मला स्वर्गातलं पारिजातकाचं झाड पाहिजे. देव स्वर्गात गेले, स्वर्गातून पारिजातकाचं झाड घेतलं, सत्यभामेच्या दारात आणून लावलं. त्याची फुलं रुक्मिणीच्या दारात पडत होती, पण स्वर्गात जाऊन पारिजातकाचं झाड आणून देवाने सत्यभामेच्या दारात लावलं, कारण की देवाचं सत्यभामेवर विशेष प्रेम होतं. जांबुवंती आली, जांबुवंती म्हणली तू रुक्मिणीसाठी तुम्ही तप केलं, सत्यभामेसाठी स्वर्गातलं पारिजातकाचं झाड आणलं, माझ्यासाठी काय करणार? म्हणून बरं एक असते तेच बरं आहे बरं का. ते आपल्याकडे म्हण आहे, दोन बायका इकडूनच आवाज जास्त. आता बघा ना काय देवाची दमछाक होत असेल. रुक्मिणीसाठी 10 वर्ष तप, सत्यभामेसाठी परत ते स्वर्गातलं पारिजातकाचं झाड आणलं. आता जांबुवंती आली, म्हणली देवा तुमचं त्या दोघींवरच प्रेम आहे, माझ्यावर प्रेम नाही. म्हणले काय तुझ्यासाठी काय करू? म्हणले बा मी दर सोमवारी शंकराच्या पूजेला जाते, एका सोमवारी फक्त माझ्यासोबत शंकराच्या पूजेला या. भगवान श्रीकृष्ण शंकराच्या पूजेला गेले आणि जांबुवंतीचा असा नियम होता की शंकराच्या पिंडीवर 1000 कमळाची फुलं व्हायची. ज्या दिवशी कृष्ण सोबत होता त्या दिवशी 999 फुलं वाहिली गेली. आपली पूजा अर्धवट राहती का काय ही चिंता जांबुवंतीच्या चेहऱ्यावर दिसली. तिने देवाला सांगितलं, देवाने त्याच क्षणाला आपला उजवा डोळा काढला आणि जांबुवंतीच्या हातात दिला आणि जांबुवंतीला सांगितलं काळजी करू नको, 1000 कमळाची फुलं लागतात ना, 999 आहेत ना, हा माझा नेत्रकमळ घे, शंकराच्या पिंडीवर व्हा आणि तुझी 1000 कमळाची फुलं वाहण्याची पूजा तू पूर्ण कर. गोष्ट संपली. आपला नेत्रकमळ काढून जांबुवंतीची पूजा पूर्ण व्हावी म्हणून डोळा देणारा भगवान श्रीकृष्ण का? कारण की देवाचं जांबुवंतीवर विशेष प्रेम होतं, म्हणून सामान्य प्रेम देवाने संपूर्ण जगतावर केलं, विशेष प्रेम आपल्या नातेवाईकांवर केलं आणि अतिविशेष प्रेम भगवंताने कोणावर केलं तर आपल्या भक्तांवर केलं. आणि त्यातल्याही त्यात विशेष प्रेम भगवंताने गोकुळातील गोपाळांवर केलं. त्याचं कारण काय? कारण की गोकुळातील गोपाळांनी आपल्या कंठामध्ये कृष्ण मणी धारण केला होता. अभंगाचं पहिलं चरण.
कंठी धरिला कृष्ण मनी, कंठी धरिला कृष्ण मनी, कंठी
टाळ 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 टाळ. मंदिराच्या पूर्ततेसाठी आणि सर्वांना भगवंताचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी भगवंताचा जय जयकार करायचा आहे. 35 वर्ष झाले आपण हा अखंड हरिनाम सप्ताह करतोय. 35 वर्ष. मी असे काही कार्यक्रम राहू द्या तास बरोबरच असं, हा का रातभर मी असे काही कार्यक्रम बघितले की लोक उत्साहात चालू करतात आणि चौथ्या पाचव्या दिवशी तो सप्ताह मोडकळीला येतो. गेली 35 वर्ष आपल्या गावामध्ये इतक्या भव्य दिव्य प्रमाणात हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि हा असाच वर्षानुवर्ष चालू राहावा. म्हणजे आता पुढचं वर्ष हे 36 वर्ष आहे, म्हणजे त्रितपपूर्ती सोहळा आहे. राजेश भाऊ, त्रितपपूर्ती सोहळा आपण साजरा करणार आहोत. 12 एके 12, 12 दोने 24, 12 त्रि 36, 12 वर्षाचा एक तप असतो. तर हे एक तप आध्यात्मिक क्षेत्रामध्ये फार महत्वाचं मानलेलं आहे. अशी आपली 3 तप होतात. किती तप? 3 तप होतात. आणि मला असं वाटतं राजेश भाऊ, पुढच्या वर्षीपर्यंत, पुढच्या सप्ताहापर्यंत मंदिराचं बांधकाम बऱ्यापैकी झालेलं असेल. आणि मला असं वाटतं की तुमचं सर्वांचं सहकार्य, हात खाली करू नका, तुमच्या सर्वांचं सहकार्य असेल तर पुढच्या वर्षी त्रितपपूर्ती सोहळा राजेश भवानी सर्व कार्यकारी मंडळ भव्य दिव्य प्रमाणात आपल्याला साजरा करायचा आहे आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य राहू दे आणि भगवंताने आजपासूनच त्या तयारीसाठी आम्हाला आशीर्वाद द्यावा म्हणून हात वर करून देवाचा जय जयकार करायचा. बरं करा खाली, करा करा. कोळी समाज विठ्ठल भक्त विश्वस्त मंडळ दिवा कोळीवाडा यांच्या आयोजनातून आयोजित करण्यात आलेला अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन महोत्सव ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष 35वं अतिशय उत्साहात या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्व मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहात म्हणून आपल्या सर्वांच्या उपस्थितीमुळे ह्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने शोभा आहे. या कार्यक्रमाला आयोजित करण्यासाठी मुख्य कार्यकारी मंडळ जे काम करतं ते श्री श्री अरुण दत्तात्रय पाटील अध्यक्ष, श्री राजेश गजानन मडवी उपाध्यक्ष, श्री श्रावण शिनवार पाटील खजिनदार, श्री लालचंद अण्णाजी पाटील सचिव, श्री बाळकृष्ण गोपीनाथ मडवी सहसचिव, श्री GS Patil, Shri Naresh Hanumant Madvi, Shri Chintaman Walkya Keni, Shri Damodar Bhima Patil, Shri Vasudev Atmaram Madvi, Shri Motiram Sakharam Patil, Shri Prakash Namdev Naik, Shri Pralhad Kacher Naik, Shri Baliram Laxman Madvi, Shri Suresh Padman Patil, कार्यक्रमाचे आयोजक कृष्णा काळ्या पाटील, हरिभक्तीपरायण दामोदर पाटील आणि अनेकांची नावं या ठिकाणी माझ्यासमोर आहेत. सर्वांचा नामोल्लेख करणं मला शक्य नाहीये. आणि संपूर्ण अखंड हरिनाम सप्ताहामधील कीर्तनांचं सौजन्य असणारे माझे परमार्थ स्नेही राजेश भाऊ गजानन मडवी आणि आपण सर्व उपस्थित. खरं तर
च्या नावाने कमीत कमी 11,000 रुपये दिले तर तुमचा नातू पणतू या ठिकाणी येईल 40-50 वर्षानंतर आणि तो सांगेल की बघा, माझ्या आजोबाने या ठिकाणी 11,000 रुपये दान केलेले आहेत, माझ्या आजीने या ठिकाणी 11,000 रुपये दान केलेले आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या आमचा हा जो आम्ही शिवधनुष्य.
म्हणजे या ठिकाणी बरे आपलं जरी गाव, तुम्ही गाव पण कसं विसरायचं आपण?
आता जायचं नाही.
या ज्या श्रद्धेतून तुम्ही जे काम करता तुमच्या सगळ्या या कार्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आता हे मंदिराचं काम चाललंय, आता एकूण तुम्ही तुमच्या परीने करा आणि कधीतरी कमिटी परत मला एकदा भेटा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजिबात नाही बसणार. दुसऱ्या कोणाला जेवण वाढणार नाही, फक्त दोन पंक्तीमध्ये जेवण वाढलं जाईल. पुढे आता बसू नका प्लीज, आमच्यावर कृपा करा. जे पाहुणे बसले त्यांनी बसल्याने उठू नका, पत्र उठवणं बरोबर नाही, पण पुढे बसू नका.
अरे कोण आहे टाकल्या? अरे तू दिस
भोजनाची व्यवस्था तिकडे केलेली आहे, तिथे जाऊन जेवण वाढा.
काय
लवकर लवकर घेऊन या.
त्याला घातला तर मला व्हिडिओ पॉप्युलर होईल, व्ह्यूज येतील व्ह्यूज. आमच्या गावसाचे मित्रमंडळाच्या आधी अरुण पडेल
टाळकरी मंडळी या ठिकाणी आलेले असेल, कृपया एका माझ्या स्टेजच्या बाजूला सगळ्यांनी एकत्र यायचंय.
जाऊ का नाही, येऊ पहिला पाहुण्यांना, नंतर येऊया. जेवाची लाईन आहे.
कृष्णा पाटील यांना विनंती आहे की जरा तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी यायचंय.
आता ना जेवण जाईल आहे तुम्हाला ना मोदक आहे मोदक. हे आमच्या गावातल्याने ना 1700 मोदक दिले मडवी परिवारात.
आपले कॅरम तर आपण सकाळी दुपारी कधी
त्यांचा नंबर देतो मी, कॉन्टॅक्ट तुम्हाला कधी ओळखी ओळखीचे मोदक खायचे राहिले ना या कॉन्टॅक्ट करा ना.
सकाळी.
हे बा.